हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला का चहा नाश्ता व्यवस्थित सगळ्यांचा. तर आज मुलांना सुट्टी अभ्यासाला. बघा टीव्ही बघतात मुलं बसून. अभ्यास झाला दुपारीच त्यांचा. आज शाळेतून लवकर आले, दुपारी होता त्यांना टाईम, त्यांनी दुपारी अभ्यास केला. तर आता म्हटले मी किती दिवस झाले संध्याकाळचा टीव्ही नाही पाहिला, आता मला टीव्ही बघायचं होता, मग दिला त्यांना लावून आणि माझं काम आपलं चालू. व्हिडिओचं स्वयंपाक झाला माझा, व्हिडिओ काढत बसली. आणि आज भरपूर जण म्हणते आज दररोज ड्रेस असतो, आज साडी कशी काय. तर आज साडी मी घातली कारण मी आज एक ठिकाणी बाहेर चाललेली आहे, तिथले पण मी व्हिडिओ काढणार आणि तुम्हाला समजेलच मी कुठं जाणार आहे ते. तर पुढचा व्हिडिओ नक्कीच बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मुलांचा मुलांचा तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि छान छान कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कसे वाटतात आमचे छोटेसे छोटे व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये कळत मी कुठं जाणार आहे ते. चला बाय.